मला एक भाग्य लाभलं, मला देवीला अभिषेक करण्याचं एकदा भाग्य लाभलं आणि मी माझ्या स्वहस्ताने देवीला अभिषेक घातलेला आहे. प्रसिद्ध तुळजा माता श्रीराम वरददायिनी, कुळासी पाळिले मुळी आता आम्हासी पाळीते. कुळाचे रक्षण करणारी तुळजा भवानी आहे, म्हणून पुष्कळ लोकांची ही कुलदैवत आहे. ही आई आहे सर्वांची, भक्तांचे साक्षात्कार अनुभव येतो तिच्या ह्याच्यामध्ये. ती सुख शांती प्रदान करते आणि मूर्तीच्या समोरच शंकराचे दर्शन सुद्धा करते. आता ह्या तुळजा भवानीच्या महाद्वारातील भगवती मंदिर आहे, तेथून एक हजार फुटा अंतर असलेला नागपंथीय गरीबनाथाचा मठ हिंगुलांबिया देवीचा तांदळा आहे. गरीबनाथांनी तुळजा भवानीला प्रसन्न करून घेतले होते अशी आख्यायिका आहे. त्यामुळे देवीला हिंगुलांबिका म्हणून हिचं प्रगट केले अशी आख्यायिका सांगितले जाते. आता हिंगुलांबिया देवीचे मंदिर आता कुठं आहे, तर हे पाकिस्तानामधील पंजाब प्रांतामध्ये आहे. दुसरे एक आख्यायिका आहे, तुळजापुरातील धाकट्या तुळजापूर भागामध्ये रामा विठोबा माळी यांच्या शेतामध्ये अल्लाउद्दीन शेख हा एकदा नांगर चालवत होता. तेव्हा त्याला एक फाळ शिळेला अडकला आणि तिथे खोदल्यावर एक मूर्ती सापडली. ती मूर्ती तीन फूट उंचीची, अडीच फूट रुंदीची होती. मूर्तीला डावीकडे सूर्य सॉरी उजवीकडे सूर्य, डावीकडे चंद्र, त्यावर एक शिलालेख लिहिला असलेली ती मूर्ती प्रेक्षणीय होती. आणि त्याशिवाय यमादेवी, देवीभोवती अष्टप्रधान मंडळ, टोळभैरव, काळभैरव इत्यादी उपमंदिरे सुद्धा होती. तर हे सर्व जी ही आख्यायिका, ती मूर्ती कशी सापडली आख्यायिका आहे. अजून सुद्धा मंदिरामध्ये नगारा, घंटा, संबळ यांचा निनादाने मंदिर भरून जातं. तिन्ही त्रिकाळ वाजण्यास चौघडाने परिसर स्पंदित होतो. कल्लोळ तीर्थकुंडात स्नानाने माणसाचे सर्व विकार जातात अशी आख्यायिका आहे. तुळजापुराच्या दक्षिणेकडे जर आपण गेलो तर पापविनाशिनी इंद्रायणी देवी व उत्तर बाजूस गेलो तर रामवरदायिनी असे दोन मंदिरं आपल्याला आढळून येतात. रामवरदायिनी देवीची करंगुळी रामाला देण्यात आली होती अशी आख्यायिका आहे, म्हणून तिला रामवरदायिनी असं म्हणतात. म्हणजे रामाला तिने वरदान दिलं, तू जिंकून येशील रावणाशी युद्ध, असं ते असं वरदान दिलं होतं. तू का आली <clears throat> तू का आली नाम लोकांचे ठाई, अद्यापि राहिली सिपाठी, म्हणजे तुकाई जगदंबा.
तिथून पुढे गेलं तर भारती बुवा मठामध्ये देवीचे देऊळ सुद्धा आहे. देवी दररोज भारती बुवा मठात सकाळी आणि सायंकाळी सोंगट्या खेळण्यासाठी जाते अशी सुद्धा आख्यायिका आहे. आणि या मठातून रोज तिला दोन्ही वेळा बोलवण्याची प्रथा आजही सुद्धा पाळली जाते. त्यानंतर तुळजाभवानीची सिंहासन पूजा ही सर्वात मोठी पूजा मानली जाते. प्राचीन काळापासून सकाळी व सायंकाळी ही पूजा केली जाते. शिवाय तिची रोज सायंकाळी प्रक्षाळ पूजा पण असते. देवीची सायंकाळीचे अभिषेक पूजन झाल्यानंतर देवी समोर विड्याचे विड्याच्या पानाचे तबक ठेवले जाते. सुमारे दोन हजार विड्यांचे पानाचे तबक असे. प्रक्षाळ पूजेच्या वेळी पंचखाद्याचे नैवेद्य दाखवतात, देवीची गाणी गातात. तुळजाभवानी मंदिरामध्ये हळदी कुंकवाचा सडा पडलेला असतो, तुम्ही गेला तर तुम्हाला दिसून येईल. लोक होमकुंडात हवन चालू असतं, नित्य पूजा चालू असते. तुळजाभवानीचा नवरात्रोत्सव म्हणजे महापर्वणीच, खूप सुंदर, अप्रतिम. महादुर्गाष्टमीला हवन पूर्णाहुती दिली जाते. तुळजाभवानीच्या पूजा विधीला आरंभ रोज पहाटे उठ आंबे झोपू नको जाऊ अशा गीताने पहिल्यापासून करण्यात येते. पहाटेची कवण कवने गाणाऱ्यांची संख्या तिथे खूप आहे. देवीचं मंदिर पहाटे महंत उघडतात, देवीची चरण पूजा करतात, पहाटेचा ताजा नैवेद्य दाखवतात. तसेच अश्विन शुद्ध प्रतिपदेला पहाटे देवीची सिंहासनावर प्रतिष्ठापना केली जाते. रात्री देवी छबिना काढला जातो. संबळ सांज पथकात उदो गौदो या गजरात हातात पोत, गळ्यात कवड्यांची माळ घालून देवी भक्त मिरवणुकीत सहभागी होताना आपल्याला दिसून येतात. तुळजाभवानी मातेच्या पूजा विधीमध्ये पोत आवळणे हा महत्वाचा विधी आपल्याला दिसून येतो आणि तो सायंकाळी सात नंतर करतात. त्यावेळी उदो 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 असा जय जयकार करतात. तुळजाभवानीच्या पारंपरिक नंदीपासून पोत प्रज्वलित करतात आणि तो मिरवला जातो आणि ते जागृत स्थानाचे प्रतीक मानतात. मातेच्या प्राचीन काळापासून चोपदार काठी हा सुद्धा धार्मिक कार्यक्रम अग्रभागी असतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतंत्र चोपदार काठी हे देवस्थानच निर्माण केलं. भवानी मातेच्या नवरात्रोत्सव लाखो भक्त उदंड प्रचंड उत्साहात येतात. पालखी सोहळा शिगेला पोचलेला असतो.
तुळजाभवानी मूर्ती वर्षातून तीन वेळा सिंहासनावर हलवली जाते. ती भाद्रपद वद्य अष्टमीला नवरात्रपूर्वी प्रथम हलवण्यात येते. दुसऱ्यांदा अश्विन शुद्ध प्रतिपदेस पुन्हा ती सिंहासनरूढ होते. विजयादशमीला ती सीमोल्लंघन करून परतली. विजयादशमी ते कोजागिरी पौर्णिमेपर्यंत ती मंचकी निद्रेत असते. तसेच ती पोष शुद्ध प्रतिपदेपासून पोष शुद्ध अष्टमीपर्यंत शयनगृहात निद्राधीन असते. तिथे तिचे आगळे वैशिष्ट्य असते. नवरात्रोत्सवामध्ये भवानी मातेचे दोन वेळा अभिषेक पूजा केली जाते. भक्त म्हणून रात्री भजन भक्तिगीत आवळून जागर करतात आणि देवीची पालखी काढतात. तुळजापूरला नवरात्र नवमीला अहमदनगर जिल्ह्यातील बुहानगरहून देवीची पालखी आणि भिंगारहून पलंग पालखी येते. विजयादशमी पहाटे बुहानगरच्या पालखीने तुळजाभवानी मंदिरात प्रवेश केला की भवानी मातेच्या प्रतिमेला एकशे आठ नऊवारी साड्यांचे दिंड विष्टन भक्त देतात. तर सीमोल्लंघन करून आल्यावर भवानी मातेला भिंगाराहून आलेल्या मंचकावर निद्रा करताना ती अश्विन शुद्ध पौर्णिमेपर्यंत ती शांततेपणे निद्रा करत असते. या कालावधीत ज्या पालखीतून भवानी माते प्रदक्षिणा निघते ती पालखी होमकुंडाजवळ जाळतात आणि तिचा दांडा घेऊन मानकरी परततात. तसेच बुहानगरहून पालखी घेऊन येणारे जे तेली कुटुंबीय आहे आणि भक्तांचे वंशज जे आहेत ते भवानी मातेच्या पलंगास त्यांच्या उजव्या हाताची करंगळी कापून रक्ताचा टिळा अंतरीचा भक्तिभावाने लावतात. देवीसाठी भक्ती ज्ञानोत्सव होतो. त्यात गोंधळ, भोंडला भोंडला, गरबा, दांडिया, कथा, कीर्तन, भजन इत्यादी लोक जागर करणारे, देवीची उद्धोट देवीचे महत्व सांगणारे कार्यक्रम साजरे केले जातात. परडी घेऊन तुझी गांबे स्त्री शक्ती जागते, जोगवा मागते आईचा जोगवा मागते. आईच्या जागरातून जोगवा मागितला जातो. जोगवा मागणे म्हणजे काय, तर आपला अहंकाराला नष्ट करणं, आपला इगोला नष्ट करणं, देवीला समर्पण जाणं आणि जोगवा मागणं. जोगवा म्हणजे काही कोणाकडे भीक नाही, भिक्षा नाही, काही नाही. हे स्वतःचा अहंकार गाळण्यासाठी हा जोगवा मागितला जातो.
आणि जागर कशासाठी करतात? तर आई दुष्टांचे निर्दलन कर, त्या दुष्टांचे निर्दलन करण्यासाठी शक्ती दे, यासाठी जागर केला जातो. जागृत करणे, जागर म्हणजे काय? जागृत करणे, झोपलेल्या मानसिकतेला जागर करणे, झोपलेल्या मानसिकतेला जागृत करणे. अरे उठ, जागा हो, किती दिवस अन्याय सहन करणार. म्हणून त्या काळात जागर हा फार महत्वाचा राजकीय दृष्ट्या सुद्धा होता, कारण की मुघलांचे आक्रमण आणि मराठी माणूस झोपलेला, त्यावेळी त्याला जागृत करण्यासाठी हा जागर तयार झालेला होता. कारण समाजात कोणत्याही काळी शुभ निशुंभ असतात. शुभ निशुंभ हे राक्षस होते. हे कधी आपल्या आजूबाजूला पण असे शुभ निशुंभ राक्षस आहेत. राक्षस म्हणजे कोण? त्याला मोठे मोठे दात असतात, भयंकर दिसायला असतो, काळा असतो, शक्तिशाली असतो, असं नाही. राक्षस ही मा से माणूसच माणूसच तो, फक्त राक्षस ही प्रवृत्ती आहे. राक्षस ही प्रवृत्ती म्हणजे त्याला आपण राक्षसी प्रवृत्ती. आपल्या आजूबाजूला खूप राक्षसी प्रवृत्ती फिरत असतात आणि राक्षसी प्रवृत्तींचा नायनाट करण्यासाठी शक्ती शक्तीने शस्त्र नायनाट करण्यासाठी देवीला आपण जाग जागर करून शक्ती मागत असतो. पदोपदी शुंभ निशुंभ निर्दयी झाले बघ नभ, प्रेमाची कुठे नौब, दे शक्ती दे तुझ खडग, येऊ दे तुला आता जाग, जोगवा मागते आईचा जोगवा मागते. असा आंबेला जागर घातला जातो. हे महालक्ष्मी माते, तू समाजातील हे महालक्ष्मी माते, तू समाजातील राक्षसी प्रवृत्तीचा नायनाट कर, सद्भावांचे संवर्धन कर, सर्वत्री सुखिन संतू, यासाठी हा आपण जागर करतो. जागरचा अर्थ खूप मोठा आहे. आपण पुष्कळ जणांच्या लग्नानंतर जागर घातला जातो, कार्यक्रम बाळ झाल्यानंतर जागर घातला, भरपूर ठिकाणी वेगवेगळ्या कारणास्तव जागर घातला जातो. पण जागराचा खरा अर्थ आहे की दुष्टांचं निर्दलन करण्यासाठी शक्ती दे, दुष्ट प्रवृत्तींचा निर्दलन करण्यासाठी शक्ती दे. दुष्ट प्रवृत्ती आहेत, दुष्ट विचार आहेत, दुष्ट विकार आहेत, यांचा नायनाट करण्यासाठी शक्ती दे. आणि म्हणून जागर हा केला जातो. सर्वांना सुखी आनंदी ठेवण्यासाठी मला ताकद दे.
आणि लक्षात घ्या, जागर हा स्त्री रूपातील ईश्वर म्हणजे महालक्ष्मीला केला जातो. म्हणजे दुष्टांचं नायनाट करणं, निर्मूलन करणं हे एका स्त्रीच्या हातात आहे. आणि स्त्री काय करू शकते हे दाखवण्यासाठीच मातेचा अवतार आहे. स्त्री अष्टभुजा आहे. तुम्ही सुद्धा माझ्या आता ऐकणाऱ्या माता बहिणी ज्या आहेत ह्या सुद्धा तुळजाभवानीच्याच तुळजाभवानीच आहेत. ह्या ऐकणाऱ्या ज्या माता भगिनी आहेत ह्या तुळजाभवानीच आहेत, ह्याच देवी आहेत. त्यांच्या व्यतिरिक्त देव कुठंच नाहीये. फक्त त्या आपल्या स्वतःचं अस्तित्व विसरून गेलेल्या आहेत. त्या स्वतःला अबला समजतायत म्हणून त्या मागे राहिलेल्या आहेत. पण त्या सर्व सिद्धीच्या कारण आहेत. त्या तुळजाभवानी आहेत, त्या अंबाबाई आहेत. जेवढ्या जेवढ्या देवींची नावं आहेत त्या सर्व त्याच आहेत. तुम्ही आहात. स्त्री स्वरूपात ईश्वर म्हणजे महालक्ष्मी, तीच सर्वांची माता म्हणजे आदिती, महाकाली, महासरस्वती, महालक्ष्मी या तुम्ही आहात, विसरू नका. त्या त्रयस्वरूपी आंबेचे पीठ, उपपीठ आपल्या भारतात खूप आहेत. एकावन्न पीठ आहेत. त्या साडेतीन पीठामधलं हे एक महत्वाचं पीठ आहे. काही लक्ष्मी पीठे मराठवाड्यात आहेत. कोल्हापूरचे महालक्ष्मी पूर्ण पीठ, सप्तशृंगी येथील वणीचे अर्धपीठ आहे, वणीची देवी. अशा साडेतीन पीठांपैकी उपपीठे भारतभूमीने, भारतीय संस्कृतीने जपावीत अशी आहेत. कारण स्त्रीला किती महत्व होतं हे सांगण्यासाठी देवीची पूजा केली जाते. देवी म्हणजेच तुम्ही आहात. देवीच्या नवरात्रीमध्ये जोगवा मागतात. मी सांगितलं जोगवा कशासाठी मागायचा? अहंकाराचा त्याग करण्यासाठी. जेव्हा देवीने देवी भक्तांनी काम, क्रोध, लोभच्या चिंध्या करून चिंध्या <coughs> करून त्याचा पोत बनवावा आणि तो पेटवावा आणि तो घरोघरी फिरवावा. आणि त्या पोतावर, पोत म्हणजे काय, तर एक लाकूड असतं, त्या लाकडाला वेगळ्या भरपूर चिंध्या गुंडाळल्या जातात आणि त्यावरती तेल तूप टाकून ते पेट्रोल आणि घरोघरी फिरवलं जातं. पण या चिंध्या म्हणजे काय, हे प्रतीक आहेत सर्व.
तुम्ही म्हणा आता कशाला चिन्ह पोत पाहिजे, त्या लाईट नव्हती म्हणून ते पोत फिरवत होते. आता आपल्याकडे बल आहेत, हॅलोजन आहेत, आता कशाला पोत फिरवावं लागेल. तर पोत हे प्रतीक आहेत. याच्या हे चिंध्या म्हणजे काय? काम, क्रोध, लोभ, दंभ, मद, मत्सर, वासना यांच्या चिंध्या फाडून त्या लाकडाला गुंडाळून त्यावरती आपण भक्तीचं तूप फिरव टाकलेलं आहे, तेल टाकलेलं आहे आणि ते पेटवून दिलेलं आहे. हे सर्व विकार आपण जाळून टाकलेले आहेत आणि घरोघरी फिरवलेले आहे आणि सर्वांमध्ये प्रेमरूपी भक्ती वाढवण्याचा प्रयत्न आपण या जोगवाच्या माध्यमातून करत असतो.